हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तिने आपला फोन ठेवला होता. हलक्या हसऱ्या चेहऱ्याने ती म्हणाली, हा आहे. असं म्हणत तिने आपला फोन उचलला. फोन अगदी ठीकठाक होता, एकही ओरखडा नाही. ती हलकं हसली आणि स्वतःशीच म्हणाली, बहुतेक मीच जरा जास्त विचार करत होते. कदाचित मिस्टर सिंघानिया खरोखर बदलले असतील, खरंच सुधारले असतील तर? जर असंच असेल तर मला वाटतंय आता सगळं काही नीट होईल. या लग्नाचं पुढे काय होईल ते माहीत नाही, पण निदान मी एक साधं शांत आयुष्य जगू शकेन. हे बोलून तिने एक खोल श्वास घेतला आणि आपल्या वडिलांना कॉल केला, पण समोरून कुणीही फोन उचलला नाही. ती फोन टेबलावर ठेवत म्हणाली, आधी मी मिस्टर सिंघानियाकडेच जाऊन बोलते. जर ते खरोखर बदलले असतील तर नक्कीच मला माझ्या डॅडला भेटायला घेऊन जातील. हे म्हणत ती पुन्हा एकदा हलकंसं हसली. तिच्या मनात जी सकारात्मक ऊर्जा होती तीच तिला जाणवू देत होती की अखंड खरंच बदलला आहे आणि आता तिच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संपणार आहेत. ती आनंदाने आपल्या रूममधून बाहेर आली आणि हॉलकडे चालली. समोरच कृतिका मॅडम सोफ्यावर बसून वर्तमानपत्र वाचत होत्या. ती त्यांच्यासमोर जाऊन थांबली आणि हसत विचारलं, जिम एरिया कुठे आहे आई? कृतिकांनी तिचा आवाज ऐकून पेपर बाजूला ठेवला आणि हसत विचारलं, जिम एरिया? त्याबद्दल का विचारत आहेस? मून थोडी गोंधळून म्हणाली, मला मिस्टर सिंघानियांशी थोडं बोलायचं होतं. तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच कृतिकांनी सांगितलं, पण अखंड तर जिम एरियात नाही, तो थोड्याच वेळापूर्वी ऑफिसला गेलाय. आणि त्यानंतर मून आश्चर्याने म्हणाली, ऑफिसला गेला? पण त्याने तर सांगितलं होतं. कृतिकांनी लगेच विचारलं, काय सांगितलं? म्हणजे तुम्हा दोघांचं काही प्लॅन होता का? त्यावेळी आता इकडे असं म्हणत त्या आपल्या जागेवरून उठल्या. मून थोडा वेळ काहीच बोलली नाही. तिला समजत नव्हतं काय उत्तर द्यावं. आणि त्यानंतर ती हळू आवाजात म्हणाली की नाही, काही नाही आई, बहुतेक मला काहीतरी गैरसमज झाला असेल. मी मिस्टर सिंघानियांना फोन करून बोलते. असं म्हणून ती निघू लागली. पण कृतिकांनी लगेच तिचा हात पकडला. मूनच्या तोंडून हलकंसं आह निघालं. तिच्या हातात अजूनही दुखत होतं. कृतिकांनी काळजीने म्हटलं, माफ कर गं जर दुखलं असेल तर. मला फक्त हे विचारायचं होतं, तुझा हात आता ठीक आहे का? त्यानंतर आता इकडे मून म्हणते, असं म्हणत त्यांनी तिच्या हाताकडे पाहिलं. मून थोडीशी हसली आणि म्हणाली, मी ठीक आहे आई, तुम्ही काळजी करू नका. आणि त्यानंतर अजून ती बोलत असतानाच तिच्या कानावर काही आवाज आले. समोरच्या भिंतीवर मोठा एल ई डी स्क्रीन होता. त्यावर न्यूज चॅनल चालू होतं. मूनने आवाजाकडे लक्ष दिलं आणि स्क्रीनकडे पाहिलं आणि ते दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्यासमोर एल ई डीवर तिच्या वडिलांची, अभिनव अग्रवाल यांची न्यूज सुरू होती आणि त्यांच्यावर बलात्काराचा आरोप लागला होता. ती न्यूज पाहताना तिचं हृदय थरारून गेलं. स्क्रीनवर एक मुलगी जोरजोरात ओरडत होती आणि अभिनवजींवर रेपचा आरोप लावत होती. मीडियाचे कॅमेरे त्या प्रसंगाचं कव्हरेज करत होते. कृतिकाजींनी जसं ते दृश्य पाहिलं तसं त्यांनी घाबरून इकडे तिकडे पाहत रिमोट शोधायला सुरुवात केली. टेबलवरचा रिमोट ठेवलेला होता. त्यांनी तो उचलून टीव्ही बंद करायचा प्रयत्न केला, पण मूनने लगेच त्यांचा हात थांबवला आणि ती नजरेने पुन्हा स्क्रीनकडे पाहत राहिली. अभिनवजींवर फक्त रेपचा आरोप नव्हता, तर अग्रवाल इंडस्ट्रीचे शेअर्स कोसळले होते. रातोरात त्यांना बँकरप्ट घोषित करण्यात आलं होतं. हे सर्व पाहताना मूनचे पाय थरथरले आणि ती मागे ढक ढळली. कृतिकाजींनी तत्परतेने तिला धरून सावरलं. त्या जोरात ओरडल्या, कोणीतरी पटकन पाणी आणा, असं म्हणत त्या मूनला धरून होत्या आणि त्यानंतर मूनकडे पाहत त्या म्हणाल्या, स्वतःला सावर मून, काही नाही होणार तुझ्या डॅडला. हे सगळं मीडियावाले फक्त अफवा पसरवतात. मी अभिनवजींना ओळखते, ते असं काही कधीच करू शकत नाहीत. हे सगळं खोटं आहे मून. त्या तिला समजावत होत्या. त्या असं बोलत मूनचा चेहरा आपल्या दिशेने फिरवत होत्या, पण मूनची नजर अजूनही एल ई डीवरच होती. तिच्या मनात सतत एकच वाक्य घुमत होतं, रातोरात रस्त्यावर आले मिस्टर अभिनव अग्रवाल. स्वतःला सन्माननीय म्हणवणाऱ्या अभिनव अग्रवाल यांनी लुटली स्वतःच्या पर्सनल सेक्रेटरीची इज्जत. मूनच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले, पण पुढच्या क्षणी ती कडवट हसली आणि म्हणाली, तर हे होतं तुमच्या बोलण्याचं खरं अर्थ मिस्टर सिंघानिया. तुम्ही म्हणाला होतात की मला कारणाने भेटवणार आहात, पण आता तर एक नवं कारणच दिलत. आजवर मी तुमच्या द्वेषाला फक्त चॅलेंज म्हणून घेतलं होतं, पण आता त्याला उत्तर देणं माझं दुष उद्दिष्ट बनलं आहे. माझ्या डॅडसोबत असा घृणास्पद खेळ तुम्हाला खेळायला नको होता. तिचं बोलणं ऐकून कृतिकाजी थक्क झाल्या आणि विचारलं, हे काय बोलतेस तू मून? तुला याबद्दल काही माहिती आहे का? त्यानंतर इकडे मून हलकं हसली आणि म्हणाली, आज सकाळपर्यंत कोणालाच याबद्दल काही माहिती नव्हती आई. पण सकाळीच मिस्टर सिंघानिया यांनी कुणाला तरी आदेश दिले असतील आणि हे सगळं घडलं. कृतिकाजींनी आश्चर्याने विचारलं, तू म्हणतेस ते सगळं अखंडने करवून घेतलं आहे? आणि त्यानंतर मून फिकी हसली आणि म्हणाली, विश्वास ठेवणं अवघड आहे आई, पण हेच सत्य आहे. तुम्हाला जितकी वेदना झाली आहे त्यापेक्षा अधिक मला झाली आहे. कारण फक्त मी नाही, माझ्या अनेक अपेक्षाही तुटल्या आहेत. असो, जर मिस्टर सिंघानिया यांना हेच हवं असेल तर तसंच होऊ दे. असं म्हणत ती उठली. इतक्यात एक सर्व्हंट ट्रेमध्ये पाण्याचा ग्लास घेऊन आला. कृतिकाजींनी पटकन ग्लास उचलून मूनला द्यायचा प्रयत्न केला. मूननं तो ग्लास हलकेच बाजूला केला आणि म्हणाली, नाही, आता मला त्याची गरज नाही. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मी लगेच येते. असं म्हणून ती निघू लागली. कृतिकाजींनी तिला थांबवत म्हटलं, पण तू कुठे चालली आहेस मून? तुझी तब्येत ठीक नाही आहे. कृपया कुठेही जाऊ नकोस. मी अखंडला फोन करते. आपण सगळं शांतपणे बोलून घेऊ. माझीच चूक आहे, मला आधीच त्याला थांबवायला हवं होतं, त्याचा संवाद पूर्ण होण्याआधीच. मूनने त्यांच्या हातावर आपला हात ठेवला आणि म्हणाली, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका आई. यात तुमची काहीही चूक नाहीये. तुम्ही फक्त स्वतःची काळजी घ्या. मी येते लगेच. असं बोलून ती तत्काळ तिथून बाहेर निघाली. बाहेर येताच ती पार्किंगमध्ये उभ्या गाड्यांकडे न जाता थेट बाहेर आली आणि रस्त्यावर कॅब थांबवण्याचा प्रयत्न करू लागली. सुमारे दोन मिनिटांनंतर एक कॅब ही तिच्या समोर येऊन थांबली. ती पटकन त्यात बसली आणि म्हणाली, अग्रवाल हाऊसला चला. ड्रायव्हरने गाडी अग्रवाल हाऊसकडे वळवली आणि त्यानंतर दरम्यान सिंघानिया इंडस्ट्रीजमध्ये आपल्या केबिनमध्ये बसलेला अखंड हातात पेपरवेट घेऊन बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक खोडकर दुष्ट हास्य होतं. त्याने नुकतंच पाहिलं होतं मूनला कसा मोठा धक्का बसला आणि तरीही ती स्वतःला सावरून आपल्या वडिलांना भेटायला गेली. तो स्मित करत म्हणाला, चॅलेंज केलंस ना मला चांद? आता हे सगळं तुला सहन करावंच लागेल. तुला वाटतं तू मजबूत आहेस, पण अखंड सिंघानिया तो आहे जो मोठमोठ्यांचा गर्व मोडतो.
तू तर काहीच नाहीस. फार मोठी चूक केलीस तू मला चॅलेंज करून. आता त्याचं परिणाम तुला आयुष्यभर आयुष्यभर भोगावं लागेल. तू पूर्ण आयुष्य झटलीस तरी तुझ्या वडिलांवरील आरोप मिटवू शकणार नाहीस. आणि त्यानंतर आणि जेव्हा तू माझी आठवण काढशील तेव्हा माझ्यासमोर नतमस्तक होशील, तेव्हा मी विचार करीन की तुला मदत करायची की नाही. असं म्हणत तो मोठ्याने हसला. अंग ताणून घेतलं आणि काही क्षण डोळे मिटून खुर्चीच्या मागे टेकून झोपला. त्या दरम्यान मूनची कॅब अग्रवाल हाऊससमोर येऊन थांबली. ती बाहेर पडताच आधीपासूनच बाहेर उभे असलेले मीडिया रिपोर्टर्स तिच्याकडे धाव घेत आले. मूनला कल्पनाही नव्हती की घराबाहेर असा गोंधळ असेल. आणि त्यानंतर तिथे असंख्य टीव्ही चॅनल्स, प्रेसवाले आणि लोकांचा जमाव उभा होता. काही लोक तर असे दिसत होते जणू कोणाच्या आदेशावर काम करणारे पालतू कुत्रे, ज्यांचा मालक स्वतः समोर येत नाही पण इतरांकडून गलिच्छ कामं करून घेतो. मूनला पाहताच सगळ्यांनी तिला घेरलं. अचानक घडलेल्या या परिस्थितीने ती घाबरली, कारण आजपर्यंत तिला अशा प्रसंगाचा अनुभवच नव्हता. पण अखंडमुळे तिला हे सगळं सहन करावं लागत होतं. एका पत्रकाराने माईक पुढे करत विचारलं, तर तुम्ही आपल्या वडिलांना भेटायला आल्या आहात मिसेस सिंघानिया. पण आम्ही ऐकलं होतं की अखंड सिंघानियाशी लग्न केल्यानंतर तुमचे वडील तुमच्यावर रागावले आहेत. त्यांनी तर तुम्हाला मुलगी म्हणून मानायलाच नकार दिलाय आणि घराबाहेर हकलवून दिलंय. मीडिया रिपोर्टरचे बोलणं ऐकून मून थबकली. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि राग एकाच वेळी उमटले. मी ती संतापून म्हणाली, काय बकवास करत आहात तुम्ही? तुमचं भान हरवलं आहे का? असं काहीही झालेलं नाही. माझे डॅड कधीच माझी साथ सोडू शकत नाहीत आणि मीही त्यांच्या विरोधात कधी जाऊ शकत नाही. ते माझं सर्वस्व आहेत, माझं आयुष्य. त्यांच्यापेक्षा माझ्यासाठी महत्त्वाचं काहीच नाही. आणि हे सगळं माझं व्यक्तिगत प्रकरण आहे. तुम्हाला यात बोलण्याचा काहीच अधिकार नाही, हक्क नाही.
मीडियावाले तिच्या उत्तराने आणखीनच चिडले आणि आक्रमकपणे विचारू लागले, तर तुम्हाला एका रेपिस्टसोबत नातं ठेवायचं आहे का? तुम्हाला रेपिस्टला तुमचा वडील म्हणायचं आहे का? त्यांचा प्रश्न ऐकून मून त्यांच्याकडे बघतच राहिली. तिच्या वडिलांबद्दल या प्रकारच्या अवमान अपमानकारक बोलण्यावर ती शांत बसू शकत नव्हती. ती रागाने ओरडली, तपशील करून ऐका. जर तुमच्या तोंडून माझ्या वडिलांबद्दल आणखी एक शब्द जरी निघाला तर तुमच्यासाठी ते चांगलं ठरणार नाही. प्रत्येकीला यासाठी कठोर शिक्षा मिळणार आहे. आणि त्यानंतर मीडियातील एक व्यक्ती लगेच म्हणाला, तुम्ही मीडिया आणि पब्लिकला धमकावत आहात का? असं वाटतंय तुम्हाला लोकशक्ती आणि मीडियाचे महत्त्व ठाऊक नाही. त्याच्या हे बोलण्यावर मीडिया आणि लोक मूनकडे विचित्र कटू नजरांनी बघू लागले आणि संपूर्ण गर्दी मूनकडे अधिक जवळ येऊन उजळली. मूनला समजत नव्हतं की त्यांचा हेतू काय आहे. त्या क्षणी गर्दीतून कोणीतरी हातात एक मोठा बाऊल घेऊन आला. त्यात जणू काळ्या रंगाचे पाणी भरले होते. ते बघून मूनचे डोळे मोठे झाले. एका महिलेनं त्या काळ्या पाण्यात आपले हात रंगले आणि दुसरीकडे उभी असलेली एक अजून महिला मूनकडे बघत म्हणाली, जो एखाद्या रेपिस्टला साथ देतो तो कधीही खरी स्त्री असू शकत नाही. ज्या स्त्रियाला रेपिस्टला साथ देतात त्यांचा चेहरा असाच काळा करावा. त्या महिलांचं हे बोलणं मूनला धक्क्याचं होतं. तिच्या नजरेने त्या महिलेकडे पाहिलं ज्याने काळ्या पाण्याने हात माखून घेतले होते. ती आता मूनच्या अगदी जवळ उभी होती. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.